महाराष्ट्राचे आराध्य दैवत पांडुरंग परमात्माच्या दर्शनासाठी शेकडो वर्षांपासून निघणाऱ्या पवित्र पंढरपूर पायी वारीबद्दल समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी केलेल्या आक्षेपार्ह विधानामुळे वारकरी संप्रदाय आणि समस्त हिंदू धर्मीय संतप्त झाले आहेत. आझमी यांनी द्वेषभावनेतून आणि जातीयवादाला खतपाणी घालत दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करत खानदेश वारकरी सेवा मंडळाने धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. या निवेदनात आझमींवर कायदेशीर कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. अत्यंत शिस्तबद्ध आणि शांततेत चालणाऱ्या या सोहळ्याबाबत केलेल्या वक्तव्यामुळे समस्त वारकऱ्यांच्या आणि हिंदूंच्या भावना दुखावल्या असून त्यांचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. नुसती माफी मागून आता चालणार नाही. जोपर्यंत अबू आझमी आळंदी किंवा पंढरपूर येथे पांडुरंग चरणी नतमस्तक होऊन समस्त वारकऱ्यांची माफी मागत नाहीत, तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील, असा इशाराही यावेळी देण्यात आला. अन्यथा राज्यभरात मोठे आंदोलन छेडण्याचा इशाराही वारकरी मंडळाने दिला आहे.
आराध्य दैवत वारकऱ्यांच्या समस्त भावना आणि वारकरी भक्तगण मानणारा एक भगवान पंढरपूरच्या विठ्ठलाला अनेक वर्षापासून चालत आलेला हा दिंडी सोहळा याही वर्षी अगदी आनंदाने आणि उत्स्फूर्तपणे वारकरी आपल्या रेषेने चालत असताना एक समाजवादीचा एक चुकीचा आणि गद्दार ज्याने एक शब्द वापरला ते आदर आमदार अबू आझमी वारकऱ्यांबद्दल आक्षेपार्ह विधान वापरून समस्त महाराष्ट्रातील संपूर्ण वारकऱ्यांच्या भावना दुखवल्या आणि त्यातून वारकरी संप्रदायाचा संपूर्ण वर्ग, महाराष्ट्रातील संपूर्ण वारकरी याच्यावर पूर्ण विरोधात आहे. अबू आझमीवर कडक कारवाई व्हावी व त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असं मी समस्त खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने मी आपणास विनंती करू इच्छितो.